आमदार महेश शिंदे व किरण बर्गे यांची भेट, निवडणुकीच्या अनुषंगाने विस्तृत चर्चा. कोरेगाव शहरात संयुक्त रॅली, कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण. कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार आमदार महेश शिंदे यांच्या प्रचारात परिषदेचे माजी सदस्य भाजप नेते किरण संभाजीराव बर्गे आणि नगरसेविका अर्चना किरण बर्गे हे सक्रिय झाले असून शनिवारी त्यांनी कोरेगाव शहरात भव्य रॅली काढत महायुतीच्या विजयाचा निर्धार केला. आमदार महेश शिंदे यांनी किरण संभाजीराव बर्गे यांच्या जानाई गल्ली येथे निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. अर्चना किरण बर्गे यांनी त्यांचे औक्षण केले. यावेळी सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक सुनील खत्री, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, माजी नगराध्यक्षा रेश्मा कोकरे, नगरसेवक प्रीतम प्रीतम शहा यांच्यासह विकास आघाडी, शिवसेना, भाजपसह महायुतीतील घटक पक्षांचे प्रमुख पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. दोन हजार एकोणीस सालच्या विधानसभा निवडणुकीत आमदार महेश शिंदे यांच्या विजयामध्ये किरण संभाजीराव बर्गे यांनी मोलाचा वाटा उचलला होता. बर्गे कुटुंबियांना राजकारणाचा मोठा वारसा असून त्यांचे पिताश्री स्वर्गीय संभाजीराव सर्जेराव बर्गे, मातोश्री स्वर्गीय सौ मानकाताई संभाजीराव बर्गे यांनी जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम पाहिले आहे. त्याचबरोबर किरण संभाजीराव बर्गे आणि अर्चना किरण बर्गे यांनी देखील जिल्हा परिषद सदस्य आणि जिल्हा नियोजन समितीचे सदस्य म्हणून उत्कृष्ट काम केले आहे. कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये किरण बर्गे यांना मानणारा स्वतंत्र असा गट असून तो कायमस्वरूपी त्यांच्या पाठीशी ठाम असतो. किरण बर्गे यांनी काही वर्षांपूर्वी भारतीय जनता पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला होता. त्यानंतर ते पक्षाच्या वाटचालीमध्ये योगदान देत होते. शनिवारी आमदार महेश शिंदे व किरण बर्गे यांची भेट झाली. यावेळी निवडणुकीच्या अनुषंगाने विस्तृत चर्चा झाली. त्यानंतर बर्गे यांच्या निवासस्थानापासून प्रचाराची भव्य रॅली काढण्यात आली. जानाई गल्ली, व्यापारपेठ, जुना मोटर स्टँड यासह शहराच्या प्रमुख प्रभागात मतदारांशी संवाद साधण्यात आला. किरण बर्गे आपल्या प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह महायुतीच्या प्रचारामध्ये सहभागी झाल्याने कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे.
एकच वादा, एकच वादा. आमदार महेंद्रनाथ शिंदे साहेबांचा एकच वादा, एकच वादा, आमदार महेशदादा शिंदे साहेबांचा. वादा, एकच वादा, आमदार महेशदादा शिंदे साहेबांचा. हीच के दोन, हीच के दोन.